घर आमचे हक्काचे. राजा भाऊ, राजा भाऊ, तुम आगे बढ़ो. लोटो नका, थांबा. लोटो नका. राजा भाऊ, तुम आगे बढ़ो. राजा भाऊ, तुम आगे बढ़ो.
पैसे घेतलेले पैसे, घेतलेले पैसे, घेतलेले पैसे आमच्या हक्काचे. सिटी सर्व्हिसचे उतारे, सिटी सर्व्हिसचे उतारे, सिटी सर्व्हिसचे उतारे, सिटी सर्व्हिसचे उतारे, सिटी सर्व्हिसचे उतारे. अरे आमच्या हक्काचे, अरे आमच्या हक्काचे, आमच्या.
या ठिकाणी तुम्ही नगरपालिकेच्या समोर जे मोर्चा आणलेला आहे आणि या ठिकाणी धरणे आंदोलन केलेलं आहे. काय सांगा?
आम्ही या नगर परिषदेवर Republican Party of India Nashik जिल्हा उपाध्यक्ष, आम्ही या नगर परिषदेवर आज भव्य दिव्य मोर्चा आणलेला आहे. आमच्या मोर्चाच्या मागणी अशा आहे का आम्ही गेल्या 2018 साली या चांदवड नगर परिषदेने आणि ज्या चांदवड शहरामध्ये जो मुख्य अधिकारी असेल त्या मुख्य अधिकाऱ्याने ह्या चांदवड नगरीमध्ये जवळजवळ ह्या चांदवड नगरीमध्ये इथे जागोजागी स्टॉल लावले आणि सर्व चांदवड नागरिकांचे 500-500 रुपये पावत्या फाडल्या आणि सर्व लोकांना अपेक्षा लावून दिली, आशा लावून दिली का आम्ही तुम्हाला घरं देतो म्हणून. आणि ह्या चांदवड शहरातल्या प्रत्येक कुटुंबातले माणसं असतील, सर्व माणसं असतील, सर्व लोकांनी 500-500 रुपये या नगर परिषदेने फाडायला लावले. अजूनपर्यंत 2018 झाले तर आज 2025 चालू आहे, तरी अजून ह्या लोकांना घर मंजूर केलेले नाही. त्यासाठी आम्ही आज या नगर परिषदेवर भव्य मोर्चा आणलेला आहे का तुम्ही आम्हाला घेतलेले 500 रुपये तुम्ही आम्हाला परत द्यावे आणि आम्हाला जेवढ्या लोकांनी आज चांदवडमधल्या नगरीमधल्या ह्या चांदवड नगरीतल्या जेवढ्याही लोकांनी नागरिकांनी जेवढ्या पण पावत्या फाडलेल्या असेल या सर्व लोकांना तुम्ही घरं बांधून द्या. आणि तुम्हाला शासनाचा आदेश असताना सुद्धा तुम्ही लोकांना घरं देत नाही. आणि आमची दुसरी मागणी अशी आहे का ह्या चांदवड नगर परिषदेने जी जागा घेतलेली आहे त्या जागेवर आम्हाला या सर्व लोकांना घरे बांधून द्या आणि घरे पण बांधून द्या. जशी नाशिकमध्ये, जशी मुंबईमध्ये जशा म्हाडाच्या बिल्डिंगा उभ्या राहिलेल्या आहे तसे तुम्ही आम्हाला ह्या चांदवड चांदवड नगर परिषदेने जी जागा घेतलेली आहे, त्या जागेवर आम्हाला घरं बांधून देण्यात यावी. आणि तिसरा प्रश्न आमचा असा आहे का तुम्ही आम्हाला गेले 40 ते 50 वर्ष झालेले आम्ही अतिक्रमणच्या जागेवर राहतोय, आम्हाला त्या मालकी हक्काचे सिटी सर्व्हिसच्या उतारे देण्यात यावे. कारण आता आम्हाला लोकांना भीती निर्माण करून देतं हे नगर परिषदचे अधिकारी जे कोणी असेल तर त्यांना सांगण्यात येतं का तुमचे घरं पाडणार आहे म्हणून. आज आमच्या प्रत्येक कुटुंबातला गोरगरीब कष्टकरी जो लोक असेल त्यांना अक्षरशः मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे का आमचे घरं पाडायला येणार का काय. तर आम्हाला आम्ही 2018 मध्ये पण निवेदन दिलेले ना, 2025 मध्ये पण निवेदन देत आहोत का आम्हाला तुम्ही जेवढे पण घरकुलवाले असतील आणि जेवढे पण अतिक्रमणामध्ये 40 ते 50 वर्षापासून आम्ही राहतोय त्या जागेवर आम्हाला मालकी हक्काचे सिटी सर्व्हिसचे उतारे द्या आणि आम्हाला सर्व लोकांना घरे बांधून द्या तुम्ही. एवढे तर आमच्या मागण्या आहे. आणि ह्या लोकांनी मुख्य अधिकाऱ्याने त्या काळामध्ये तुम्हाला सांगितलं, इंजिनियर फिरवले गावागावामध्ये, शहरा शहरामध्ये, आमच्या वाड वाड गल्ल्यामध्ये का तुम्हाला आम्ही घरं बांधून देतो. आजपर्यंत आम्हाला घरं बांधून देण्यात आलेले नाही. तिथे का चालू घरं तोडायला लावले ह्या लोकांनी आणि त्यांचे चेक सुद्धा अडवून ठेवलेले या लोकांनी. तर लवकरात लवकर तुम्ही आमच्या मागण्या पूर्ण करा. या मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर येणाऱ्या काळामध्ये ही पब्लिक बघा, ही का पैशाने आलेली पब्लिक नाही आहे. यांना आवाज मारलेला हे लोक माझं नाव ऐकलं तरी घरातून उभे राहणारे लोक आहोत.
राजा भाऊ आगे बढ़ो.